नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरती दोन हजार पंचवीसची आपण तयारी करतो आहे आणि आज आपलं मराठीचे चाळीस प्रश्न बघायचे. हे प्रश्न दर्जेदार असणार आहेत. तुम्ही हे चाळीस प्रश्न सोडवले ना, तुम्हाला मराठीचं काय वाचावं ते कळेल. आणि ज्या परीक्षा जवळ आल्या आहे, हे नोंदणी मुद्रांक शुल्क असेल, जी एम सी असेल, ग्रामसेवक भरती, पशुधन पर्यवेक्षक, मनपाचे एक्झाम, या सगळ्या परीक्षांना सुद्धा हा ही टेस्ट उपयुक्त ठरेल, कारण की तो त्या ठिकाणी सुद्धा हा सिलेबस आहे. हा तुम्हाला तलाठी भरतीची तयारी करायची आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर आपण या ठिकाणी बेसिकपासून बॅच सुरू केलेली आहे. रेकॉर्डेड आणि लाईव्ह दोन्ही स्वरूपात या ठिकाणी या बॅचेस तुम्हाला भेटतील आणि निश्चितपणे तुम्ही त्या ठिकाणी जॉईन होऊ शकतात. बघा, सुरुवात करूया या ठिकाणी हा आजचा पेपर. प्रश्न थोडेसे चांगल्या लेवलचे काढलेले मी, खूप सोपे प्रश्न तुम्ही आता भरपूर सोडवले, थोडेसे अवघड स्वरूपाचे आपण याला म्हणूया, मॉडरेट स्वरूपाचा हा पेपर तुम्ही म्हणू शकतात. भूपती या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. बघा, रमापती, उमापती, नरेश, दशानन. भूपती म्हणजे काय? भूपती खाली दिले फक्त अ बरोबर, ब आणि क बरोबर, फक्त क बरोबर, क आणि ड बरोबर, वेगवेगळे ऑप्शन तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अरे रमापती नाही, उमापती नाही, दशानन नाही, नरेश म्हणजे भूपती. म्हणजे भूपती म्हणजे काय, थोडक्यात राजा. राजाला शब्द आहे भूपती. मग राजाला लोकपाल सुद्धा शब्द आहे आणखी एक समानार्थी. तुम्हाला जर उद्या विचारला प्रश्न, पृथ्वीपती असा शब्द आहे. नरेश तर आहेच आहे, नरेंद्र हा सुद्धा शब्द राजासाठी आहे. नरेंद्र, नृप, भूप आणि भूपाल असे वेगवेगळे शब्द राजासाठी आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढे जातोय आपण. म्हणजे इथे तीन नंबरचं उत्तर होतं फक्त क बरोबर. न्यायसंगत म्हणजे काय? बघा, न्यायसंगत, न्यायास धरून असलेले, न्याय, न्यायाशिवायचे, न्यायासंबंधी, न्यायसंगत. तो जो पुढचा संगत शब्द आहे ना, तो न्यायास धरून असलेले याची पूर्तता करतो आणि तो न्याय याची पूर्तता सुद्धा करतो. न्यायाशिवायचे नाही आणि न्यायासंबंधी नाही. जे न्याय्य आहे, योग्य आहे, जे न्यायाला धरून आहे, दोन्ही बाबी अ आणि ब यामध्ये येतात. पुढे जातोय आपण, चुकीचा गट ओळखा. बघा, चुकीचा गट, नेता, प्रणेता, अग्रणी, लीडर, मतभेद, तंटा, कलह, झगडा, अंधार, तम, काळोख, तिमिर, भास्कर, भूप, भक्षक, भय. आता याच्यात एकच गट असा आहे जो चुकतोय. कोणता चुकतोय बघा, समानार्थी शब्द आहे नेता, प्रणेता, अग्रणी, लीडर. समानार्थी लीडर इंग्लिश जरी असला, मतभेद, तंटा, कलह, झगडा सगळे भांडणासाठी शब्द आहे. अंधार, तम, काळोख, तिमिर सगळे अंधारासाठी शब्द आहे.
मात्र इथे तुम्ही जर बघितलं, भास्कर म्हणजे सूर्य आहे, भूप म्हणजे राजा आहे, भक्षक म्हणजे खाणारा आहे, भय म्हणजे भीती आहे. ऑप्शन चौथा चुकतोय ना, उत्तर तुमचं चार आलं पाहिजे. खूप सारे शब्द तुम्हाला शिकायला भेटणार आहेत या, म्हणजे प्रश्न म्हणायला चाळीस आहे पण तुमची शंभरपेक्षा जास्त शब्द या ठिकाणी तुम्हाला कव्हर होणार आहे. ते म्हणजे तीस पंचवीस तीस मिनिटांमध्ये मी कव्हर करेल सगळं. कोणता शब्द आहे जो भुंगाला समानार्थी नाही म्हटलंय बघा, आणि भुंगा तुमचा भुंगा सोडणार नाहीये, याच्यावर सातत्याने प्रश्न येतात. भ्रमर, आली, मिलिंद, मधुप, कोणता नाहीये समानार्थी? भुंग्याला भ्रमर म्हणतात का, आली म्हणतात का, मिलिंद म्हणतात का, मधुप म्हणतात का? काय सर्व समानार्थी शब्द आहे, सर्व, त्याच्यात वेगळं काही नाही. खालीलपैकी कोणता शब्द भाऊचा समानार्थी नाही? बघा भाऊचा धक्का तुम्हाला माहिती आहे ना, भाऊ, हा ते भाऊच्या धक्क्याचे ते भाऊ कोण आहे तेही माहीत असावं. भ्राता, तनुज, सहोदर, बंधू. पाच नंबरचा प्रश्न आहे. भ्राता म्हणजे भाऊ, सहोदर म्हणजे भाऊ, बंधू म्हणजे भाऊ, तनुज नाही, तनुजचा अर्थ वेगळा आहे. काय होतो की ज्यांना माहिती आहे सांगा बरं. विहग, द्विज, अंडज हे शब्द पर्यायी उत्तरातील कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहे? बघा विहग कशाला म्हणतो आम्ही, द्विज, अंडज, बघा हत्ती, वानर, नवरा, पक्षी. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विहग, द्विज, अंडज हे पक्षासाठी समानार्थी शब्द आहे, पक्षासाठी समानार्थी शब्द आहे. कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? बघा कमळचा समानार्थी शब्द कोणता नाहीये? नलिनी, नीरज, पद्म, वायस. आता वायस म्हणजे काय माहिती आहे? काक म्हणजे काय माहिती आहे? इंटरेस्टिंग आहे. वायस म्हणजे कावळा हो, पद्म म्हणजे कमळ, नीरज म्हणजे कमळ, नलिनी म्हणजे कमळ. या ठिकाणी लगेच कळायला पाहिजे अरे हे चौथं वेगळं आहे. आयदाना म्हणजे काय? बघा वेगळा आहे, थोडा वेगळा शब्द आहे. आयदाना आमंत्रण, जेवणासाठी लागणारी भांडी, पायपुसणी, झाडू. काय आयदाना म्हणजे जेवणासाठी लागणारी ती भांडी आहे ना ती. पुढे जातोय. चुकीची जोडी. खून म्हणजे चिन्ह, खून म्हणजे पक्षी, काळोख अंधार, कुरूप, कंजूस. आता खून दोन तीन आहे. तुम्ही म्हणाले इतके खून माप, तितके खून माप, ते खून वेगळे, ही खून वेगळी. बघा बरं का, ही खून म्हणजे चिन्ह आहे, हा न बाणाचा जो आहे ना चिन्हासाठी आहे. खग म्हणजे पक्षी आहे, काळोख म्हणजे अंधार, तम, कुरूप म्हणजे बेढ वगैरे म्हटलं असतं मी, कंजूस नाही. उत्तर चुकतंय. विसंगत काय? क्षीर, सलिल, आंभ, वारी. बघा वेगळा काय म्हणजे तीन तर समानार्थी शब्द आहे. दहा नंबरचा प्रश्न आहे, तीन समानार्थी शब्द आहे. सलील म्हणजे पाणी, वारी म्हणजे पाणी, पाणी आणि आंब.
ते पाणी, हे पाणी हा, हे पाणी, ते दुसरं रस्व पाणी वेगळं आहे. क्षीर, क्षीर वेगळा शब्द आहे. क्षीर म्हणजे काय सांगा कमेंट बॉक्समध्ये. रात्राचे समानार्थी शब्द कोणते? चला, प्राची, शशिनी, उषा, संध्या, तमिश्रा, उषा, रजनी, निशा, यामिनी, प्राची, रजनी, संध्या. अकरा नंबरचा प्रश्न आहे. बघा रात्र शब्द आहे, उषा काल झाला, उषा म्हणजे सकाळ, हे दोन तर पहिले कट करा, एक आणि दोन पहिलं कट करा. आता रजनी म्हणजे रात्र, निशा म्हणजे रात्र, यामिनी म्हणजे रात्र, इथे संध्या म्हणजे संध्याकाळ आहे हो, रात्र नाही, प्राची नाही. तीन नंबरचं उत्तर बरोबर आहे. अमृतला समानार्थी शब्द कोणता आहे? चला, अमृत आणि विष दोन शब्द आपण बघतो. अमृत, सुधा, पियुष, संजीवनी आणि गोड, चार ऑप्शन आहे. अमृत म्हणजे सुधा, यस. अमृत म्हणजे पियुष, यस. संजीवनी नाही, गोड नाही, ह आणि ब बरोबर, सी आणि डी चूक. अमृत म्हणजे सुधा, अमृत म्हणजे पियुष, हे लक्षात ठेवा. हे रिव्हिजन तुम्हाला कामाला येतील. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे आणि तुम्हाला हे सगळं सोपं करायचं असेल ना तर तलाठी भरतीची संपूर्ण बॅच ग्राम महसूल अधिकारीची आपण सुरू केली आहे. Abhyas Katta ॲपवर तुम्ही जॉईन करू शकतात. पुढे दिलं आहे, पुढे दिलेल्या शब्दजोड्यांमधून समानार्थी योग्य असलेली शब्दजोडी निवडा. समानार्थी म्हटलंय शब्दजोडी. पुत्र, तनुज, अमर, मर्त्य, सूर्य, नृप, अग्नी, पवन. तेरा नंबरचा प्रश्न. अमर म्हणजे काय? अमर म्हणजे खूप जास्त दिवस जगणार आणि मर्त्य तर विरुद्धार्थी आहे. अग्नी म्हणजे आग वगैरे, पवन म्हणजे वारा आहे, नाही जमत. सूर्य, सूर्य, नृप, नृप म्हणजे राजा, नाही जमत. पुत्र म्हणजे तनुज. बघा पुत्र म्हणजे तनुज, आपलं वरती तनुज शब्द आला होता त्या बंधूमध्ये, वेगळा तनुज. तनुजा म्हणजे काय येईल? सोप्पा. तडाग, समानार्थी नसणारा शब्द तडाग. बघा तलाव, पय, सरोवर, कासार. चौदा नंबरचा प्रश्न आहे. तडाग, तडाग म्हणजे तलाव, तडाग म्हणजे सरोवर, तडाग म्हणजे कासार. पय म्हणजे पाय, ते नाही येत. तडाग म्हणजे तलाव, सरोवर, कासार. अनलला समानार्थी शब्द कोणता? अनल, वन्ही, जंगल, गगन, अंबर. पंधरा नंबरचा प्रश्न. अनल म्हणजे आग. आगीला जंगल नाही म्हणत, जंगलाला वन वगैरे रान काय काय म्हणतो आम्ही, अंग गगन नाही, अंबर नाही. अनल म्हणजे वन्ही, अग्नी.
सूर्य समानार्थी सविता, मनुज, सिंधू, नंदन. सूर्य कशाला म्हणतो आम्ही? सोळा नंबरचा प्रश्न आहे, सूर्य म्हणजे काय? सूर्य म्हणजे सविता. बघा पुढे तडित, विद्युत, सौदामिनी, आकाश. तडित, तडित म्हणजे वीज, वीज, विजेसाठी शब्द आहे तडित. त्यालाच विद्युतही म्हणतो आम्ही, त्यालाच आम्ही सौदामिनी असंही म्हणतो. बघा तडित, विद्युत, सौदामिनी. आकाश नाही, आकाश, गगन, अंबर ते समानार्थी आहे. धनुष्य समानार्थी नसलेला विचारलाय तुम्हाला. बघा चाप, कोदंड, तीर, कामठा, आमोद, तीन तर शब्द सापडले तुम्हाला धनुष्याचे. तुमचे एकूण चार शब्द होत आहेत. अठरा नंबरचा प्रश्न आहे, धनुष्य म्हणजे चाप, कोदंड धनुष्य, तीर कामठा म्हणजे धनुष्य, आमोद नाही. बघा चाप, कोदंड, तीर, कामठा धनुष्यासाठी शब्द. पावकचा समानार्थी शब्द कोणता नाही? बघा पावक, पल्लव, वन्ही, अनल, अग्नी. पावक म्हणजे काय हो? अग्नी, अनल, वन्ही, पावक. पल्लव म्हणजे वेल वगैरे म्हणतो आपण त्याला. बघा हे पावक, हा वनी, अग्निवाला शब्द किती महत्वाचा आहे. दास म्हणजे काय? किंकर, भृत्य, अनुचर, अधम, दास, याचा दास, त्याचा दास. वीस नंबरचा प्रश्न आहे, दास म्हणजे किंकर, दास म्हणजे भृत्य, दास म्हणजे अनुचर. बघा किंकर तर आपल्याला माहिती आहे, भृत्य, अनुचर दासासाठी शब्द आहे, अधम नाही, अधम नाही. पुढे जातोय आपण. अनघ या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? बघा अनघ म्हणजे काय हो? ढग, मुलगा, निष्पाप, सुंदर, अनघ. एकवीस नंबरचा प्रश्न, अनघ म्हणजे ढग नाही, मुलगा नाही, सुंदर नाही, निष्पाप. अनघ निष्पाप. जरा म्हातारपण, तरुण, विधवा, पती. जरा म्हणजे मग बावीस नंबरचा प्रश्न, जरा म्हणजे म्हातारपण. पुढे जातोय. समोरील दृश्य पाहून शिरीषला वाटले की टिंबटिंब दुभंगून पोटात घेईल तर बरे. काय दुभंगून पोटात घेईल? वसुधा, धरिणी, धरित्री, वसुंधरा. कोण दुभंगून पोटात घेईल? दिसतोय तेवढा सोपा नाहीये. तुम्हाला सगळे तर सारखे शब्द आहे ना, पण नाही. उत्तर काय दिले? धरिणी, की धरिणी दुभंगून पोटात घेईल तर बरं होईल. धरिणी पृथ्वीसाठी शब्द आहे तो, पण धरिणी हा योग्य आहे. क्षमाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अभिनेत्री, क्षमस्व, पृथ्वी, ललना. क्षमा करतोय आपण, एखाद्याला माफ करतोय. तुम्ही म्हणाल माफी आहे, क्षमस्व आहे, ते तर पहिलं चुकलं. क्षमा नावाची अभिनेत्री बघितली, अजिबात नाही. ललना अजिबात नाही. क्षमा म्हणजे पृथ्वी. काय? क्षमा म्हणजे पृथ्वी. आता पृथ्वीला समानार्थी शब्द कोणता नाही आहे असं विचारलं तुम्हाला. बघा अवनी, धरा, भूमी, सविता. तेवीस नंबरचा प्रश्न, पृथ्वी.
ला समानार्थी शब्द कोणता नाही? पृथ्वी म्हणजे अवनी, पृथ्वी म्हणजे धरा, पृथ्वी म्हणजे भूमी. सविता नाही. अवनी, धरा, भूमी. पुढे जातोय. पर्यायी उत्तरातील शब्दाच्या अर्थाच्या अनुषंगाने गटाबाहेरचा शब्द कोणता? बघा, गटाबाहेरचा शब्द. बिजली, सौदामिनी, सविता, चपला. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, गटाबाहेरचा शब्द बिजली, सौदामिनी, सविता, चपला. बघा, बिजली, सौदामिनी, चपला हे तिन्ही समानार्थी शब्द आहे, सविता नाही. पुढे जातोय. पोपट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पोपट. खग, शहामृग, सखा, शुक. पोपट म्हणजे काय? अनेक वेळा आलाय. पोपट म्हणजे शुक, शुक म्हणजे पोपट. पाणीचा समानार्थी शब्द कोणता नाही असं विचारलं तुम्हाला. पाणी, उदक, जल, अंबू, पल्लव. बघा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. पाणी म्हणजे उदक, पाणी म्हणजे जल, पाणी म्हणजे अंबू, पल्लव म्हणजे वेल. पुढे जातो. तलावला कोणता समानार्थी शब्द आहे? तलाव. कासार, तडाग, क्षीर, नीर, आवनी, कुंजर, तरंगिणी, सरिता. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. तलाव म्हणजे काय? तलाव म्हणजे कासार, तलाव म्हणजे तडाग. हे अवनी म्हणजे धरती आपण बघितलंय, तरंगिणी सरिता आपण बघितलंय, क्षीर आणि नीरही आपण बघितलंय. तुरग म्हणजे काय? तुरग. बघा, हत्ती, ससा, घोडा, गाढव हा शब्द आलाय, हा चुकवून चालणार नाही, घोड्यासाठी शब्द आहे हा तुरग. अरविंद, जलज, राजीव, पद्म. आता हे आपण बघितलं, आता पद्म तर आपला झालाय आधीच. जलज, राजीव, अरविंद काय तुम्हाला राजीव गांधी, अरविंद सावंत, पद्मदुर्ग काय हे सगळे कमळासाठी शब्द आहे. कमळ समानार्थी नसलेली जोडी बघा, कुंजर सारंग, कनक हेम, अर्णव अनिल, भुज बाहू. कुंजर म्हणजे सारंग हे बरोबर आहे. कनक हेम सोन्यासाठी शब्द आहे, भुज हातासाठी बाहूसाठी शब्द आहे. अर्णव आणि अनिल चुकतोय. अनिल म्हणजे वारा आहे, अर्णव म्हणजे काय मला सांगा बघू. कोणता शब्द गटातील आहेत? कोणत्या गटातील शब्द समानार्थी? बघा, गिरी पर्वत नग, डोंगर नभ खग, नग शिखर खग, नभ आद्री खग. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर आता इथे गिरी म्हणजे पर्वत, पर्वत म्हणजे नग, हे आपलं कळतंय. तिन्ही पर्वतासाठी आहे, पर्वत रांगा आहे असे समजा, त्यासाठी तिन्ही शब्द आहे. डोंगर झाला होता पर्वतासाठी शब्द, पण नभ म्हणजे आभाळ, ते वेगळं आहे. खग वेगळा आहे, खग म्हणजे पर्वत नाहीये. या तिन्ही ठिकाणी बघा, इकडे नग येतोय पण इकडे खग येतोय, इकडे नभ येतोय, इकडे खग येतोय, त्यामुळे ते चुकतंय.
पुढे जातो. होनामा अनेक वेळा आलेला, हा सोपा आहे. होनामा म्हणजे आरंभ हे प्रचंड, हं ते प्रारंभ. पुढे मज्जनचा समानार्थी शब्द, हे भारी आहे. आता याचं फक्त दंतमंजन करू नका, दिलंय त्यांनी पहिलेच दात घासण्याचा चूर्ण, विठोबा दंतमंजन, स्नान, मनाई, मगज. बघा पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय मज्जन म्हणजे काय? मज्जन म्हणजे स्नान. कुक्षीचा समानार्थी शब्द निंदा, आन, म्यान, शपथ. कुक्षी हाय म्हणतो ना, अरे ते दुपारच्या वेळेस काय वामकुक्षी घेतली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल वामकुक्षी आहे म्हणजे झोप आहे, निंदा आहे. हे तर निद्रा दिलं आहे, निंदा दिलं आहे, निद्रा आहे ती नाही. आन आहे नाही. म्यान, कुक्षी म्हणजे म्यान, समानार्थी बघा वेगळा आहे. पृथ्वीला समानार्थी कोणता नाही? अवनी, क्षमा, दारा, वसुंधरा. बघा सदोतीस नंबरचा प्रश्न आहे. अवनी म्हणजे पृथ्वी, क्षमा म्हणजे पृथ्वी, वसुंधरा म्हणजे पृथ्वी, दारा नाही. पुढे जातो. कोणता शब्द भुंगाचा समानार्थी नाही? बघा भुंगाचा समानार्थी शब्द कोणता नाही? आली, सहोदर, मिलिंद, मधुप. झालंय ना आपलं. आली घेतला, मिलिंद घेतला, मधुप घेतला. सहोदर म्हणजे बंधू, भाऊ. कानन या शब्दाचा समानार्थी. कानन म्हणजे काय? कानन म्हणजे जंगले, वने, राने, अरण्ये, विपिने, भूमी नाही. पर्यायी उत्तरातील कोणतं उत्तर गटाबाहेरचं आहे? चाणाक्ष, धूर्त, चपळ, मठ्ठ. तुम्हाला कळतंय अरे नाही, असं राहून नाही चालणार. चाणाक्ष पाहिजे, धूर्तही पाहिजे, चपळही पाहिजे, मठ्ठ नाही. उत्तर चार. चाळीस प्रश्न तुमच्यासाठी, तुम्हाला योग्य दिशा येणार देणारी Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. तलाठी भरतीची संपूर्ण तयारी आतापासून करा. बघा जाहिरात आल्यानंतर काही होणार नाहीये, नंतर उगाच कशाला टाइमपास करतात. आतापासून आपला टाईम या ठिकाणी व्यस्त करा. नोट्स आहेत, टेस्ट पेपर आहे, झालेले पेपर्स आहेत, लाईव्ह सेशन आहेत, रेकॉर्डेड सेशन आहे, सगळं तुम्हाला भेटणार आहे Abhyas Katta नावाच्या ॲप्लिकेशनवर. चला, हे लेक्चर आवडत असतील आपल्या तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.